सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदा रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून प्रतिवर्षाप्रमाणे महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातील लाखो भक्तगणांचा या यात्रा सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग असतो. अलौकिक अशा या यात्रा सोहळ्याकडे तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येत असून यात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी आवश्यक ती सर्व काळजी घेतली जात आहे. दरम्यान बारा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन यांनी संयुक्तपणे गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा मार्गाची पाहणी करून एकूणच आढावा घेतला. यावेळी यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, अजित बोराडे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांचा या पाहणी दौऱ्यात सहभाग होता. यावेळी राजशेखर हिरेहब्बू यांनी पोलीस आयुक्तांशी सविस्तर चर्चा करून वाहतूक तसेच अन्य अडथळ्यांसंदर्भात योग्य ती काळजी घेतली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान हिरेहब्बू वाड्यापासून या पाहणी दौऱ्याला सुरुवात झाली. प्रतिवर्षी दत्त चौकापर्यंत हा पाहणी दौरा पायी करण्यात येतो, त्यानंतर वाहनातून पाहणी केली जाते. यंदाच्या वर्षी मात्र हिरेहब्बू वाड्यापासूनच सर्वजण वाहनातूनच निघाले. पाहणी दरम्यान मिरवणूक मार्गावर अद्यापही नेमके कोणकोणते अडथळे आहेत, मार्गांची एकूण पाहणी करून सविस्तर चर्चा करण्यात आली आणि योग्य ती कार्यवाही करण्याचा निर्णय घेण्यात आला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची पालखी तसेच मानाच्या सात नंदीध्वजांची मिरवणूक ही विना अडथळा तसेच वेळेत पार पाडण्यासाठी उर्वरित जी काही कामे आहेत ती वेळेत आणि युद्ध पातळीवर पूर्ण करण्याची चर्चा करण्यात येऊन ज्या काही कमतरता असतील त्या दूर करून यात्रा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे, असं पोलीस आयुक्त राजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सोलापूरकरांनी यासाठी सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
जे जानेवारी तेरा, चौदा, पंधरा तीन दिवस जे होणारे कार्यक्रम जे आहे त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, गर्दी जमणार आहे, त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त भेट स्पॉट व्हिजिटसाठी आज आलेले आहे. आणि नियोजकाकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी त्यांनी सा सांगितलेलं आहे, त्याच्या जे काही सोल्युशन्स काढायची त्याबद्दल आमच्याही चर्चा चालू आहे. आणि सर्व स्पॉट व्हिजिट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहेत आणि ते कसा इम्प्रूव्ह करायची, आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल, मागच्या वर्षी काय क कमतरता असलं तर ते कशा पूर्तता करायची, त्या दृष्टीने आमचं नियोजन राहील. कलेक्टर ऑफिस पण दोन वेळ या पर या विषयावर बैठक घेतलेले आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहेत. कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तालय अशा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठलाही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गड्डा यात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा आहे. सी, दरवर्षी गर्दी वाढत जात आहे, मार्ग तेवढाच आहे आणि जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर ते आजूबाजूच्या कॅरेज वेल नंबर ऑफ व्हेकल्सपासून सर्व वाढत घेत जात आहे. त्यामुळे अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येत आहेत आणि ते बॅरिकेडिंग्स असो किंवा इतर दोन आणखी पन्नास मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पायी चालता चा चालण्यासाठी किंवा पायी उभं राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न होईल. हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे. ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायची. बाकी यात कुठल्याही प्रकारच्या हे हे एक मूळ उद्देश आहे, एक धार्मिक कार्यक्रम आहे. त्याच भावनेने सर्वांनी सहभाग घेतला तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही.
पालिका प्रशासनाने देखील यात्रा सोहळ्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी केली असून अद्यापही ज्या काही कमतरता असतील किंवा जी काही कामे करावयाची असतील ती वेळेत पूर्ण केली जातील आणि यात्रा यशस्वीपणे पार पाडण्याचे प्रयत्न केले जातील, अशी माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यावर्षी दिनांक बारा जानेवारीपासून सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न होते आहे. या यात्रेमध्ये आज या हिर्याबुवांच्या वाड्याच्या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या हिर्याबुवाने यापूर्वीच महापालिकेला कळवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण महापालिकेच्याकडून ती तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्वतोपरी दक्षता या माध्यमातून घेण्यात येत आहे.